काय यायचं आमच्यासोबत, आम्ही आमचं चाललोय.
ना मला सोडून नाही नाही
अरे लगेच जाऊन येतोय, गावात चाललोय, काम आहे थोडंसं.
मी लढणार आहे.
कशाला रडायचं? अगं लगेच येतोय म्हणलं नाही, सांगायला.
नाही येणार मी.
हा तुला खायला घेऊन येतो ना आता ना.
मी येणार ना, मी येणार.
कशाला त्रास द्यायला नाही आम्हाला तू? आल्यावर शांत बसता का तुम्ही सोबत आले आमच्या?
मी येणार आहे.
कशाला त्रास द्यायला का?
मी येणार.
न्यायचं का हिला?
बस की घरी, काय होतं तेव्हा.
गाडीवर जागा नाही आमच्या.
मी येणार आहे.
हा
मला जागा मिळते
कुठं मिळते जागा?
तिकडं डिक्की.
हम्म डिक्कीत डिक्कीत बसून येणार तू?
हा हा
नको नको, तरी पण नाही नेणार तुला.
ना नाही नाही येणार.
चल का जाऊ. हा काय करणार येऊन तू आमच्यासोबत? दर ग जरा तिकडे. काय काय एक मिनिट, काय करणार येऊन तू आमच्यासोबत?
मी येणार आहे पण
हम्म
पण येणार आहे.
पण येऊन काय करणार आहे? न्यायचं का नको हिला? हा मास्का लाव मम्मीला, तिला बोल मला घेऊन चल म्हणून. तीच नको म्हणली न्यायला तुला,
बोलली बोलली
तीच बोलली नको घेऊ अवनीला म्हणून.
ना, मी येणार.
तू येऊन मला त्रास देते की तिथं काय फायदा तुझा नेऊन तुला?
मी येणार आहे तुमच्या.
मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे, नाटक करत असते.
मला यायचं
खेळ की खाली आपी दिदी पशी बस.
ना. आपले मारणे
दीदी बोलायचं.
मारती का ती तुला? का? हम्म का पण?
पण पण
हा पण काय पण? बस आपलं तो, आम्ही लगेच जाऊन येतो पाच मिनिटात. लगेच येतो पाच मिनिटात जाऊन,
नाही, तुम्ही नाही येत.
लगेच येतो.
येत बी नाही
अगं फिराय नाही चाललो, कामासाठी चाललोय बाहेर.
ना. तुम्ही चालले
कुठे चाललोय आम्ही?
गावाला.
हा
गावाला
गावाला कसं सोडून जाईन तुला?
मग सोडून जाते ते.
अगं गावाला कसं सोडून जाईन तुला?
मग सोडून का जाते ते?
मग तू आल्यावर तिथं त्रास देते म्हणून नाही नेते ना तुला.
नाही पहिले.
हा पाच रुपये देऊन जाऊ का तुला? पाच रुपये देतो मग बस घरी तू. चालतंय का? हा जाऊ दे, मम्मीला विचार, ती मला म्हणली नाही नाही म्हणून मी नाही म्हणतोय तुला. विचार तिला, विचार की का नको म्हणली. हा
नाही.
नको येऊ तू आमच्यासोबत.
मम्मी सोबत करते.
हा
मम्मी सोबत करते.
कट्टे का? तोंड तसं नाही घालायचं. शी. माझ्यासोबत मी पण नाही नेणार आहे, पण <laughs>
तुमच्या सोबत करते मग.
माझ्यासोबत पण कट्टी. मग मग आम्ही कुणाला, चला आरुषला घेऊन जाऊ. मग तोंडात नको घालू म्हणले ते. शी.
मी काय नाही.
घाणेरडी पोरगी का तू? हा घाणेरडी पोरगी तू तोंडात घालायला काय करायचं का? न्यायचं का हिला?
मम्मी.
हा मम्मीला बोल ना मग तू. अगं मम्मीला बोल ना मला ने म्हणून. मग मला म्हणते का न्या म्हणून? मला म्हण मग पप्पा मला न्या, मी आगाऊपणा नाही करत. बोल, करणार का तू आगाऊपणा? इथं काय झालं तुला? इथं पावडर का लावली तू?
थोडे आले.
हा कसले फोडे आलेत?
थोडे आले.
डोळे पुस गं तुझे. सायलेंट रडायला लागली एकदम प्रेमाने, एकदम छोट्या छोट्या गोष्टीवर रडती निसती.
काय रडतीये तुझं कसलं. काय माझं सगळं हरवून ठेवतं नाटक.
ते कुठे आहे मम्मीचा रब्बर? रब्बर कुठे आहे मम्मीचा?
मम्मा.
दाखव किती फोडे आले तुला. मग कोणची पावडर लावली?
मच्छर.
हा
मच्छर.
घामोळ्याची, मच्छरची म्हणते. मच्छर चावले का? हा म्हणून असं लावायचं का? का मच्छर चावलं नाही चावत का मच्छर?
कामाला आले पण.
घामोळे आले का? हम्म नको येऊ ना बाळा, बस ना घरी, लगेच येतोय.
त्या नाही.
हा हे काय आहे? बॉटल कसली? कसली बॉटल आहे? कसली बॉटल आहे?
Sprite.
Sprite नाही, एनर्जीज.
Not this.
Energy.
कमी उलट केलं ना.
हम्म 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 हम्म
बबल. बोला. एकच बबल, दोन बबल, तीन बबल.
काय पकल?
बबल.
बबल का?
हा, तीन बबल.
तीन बबल.
आता बबल.
हम्म
तीन बबल. का चार बबल.
हम्म हम्म मम्मीचा रब्बर कुठे टाकलाय?
मला होय.
हा तूच खेळत होती ना? तिचा रब्बर दे मग, ती नेईन तुला.
दादाने खाली नेला, चिखलामध्ये टाकलंय.
हो, तो सांगत होता तू चिखलात खेळत होती म्हणून मागाशी,
ही खरंच टाकून आली वाटतं चिखलमध्ये.
आहे ना? चिखलात टाकला ना?
नाही,
मग दादानी नेला का खाली? दादानी टाकला नेऊन खाली. तुला कसं काय माहिती मग?
मला काय माहित नाही.
हा
दादानी
हा अगं हिनीत नेऊन टाकला वाटतं चिखलात.
नाही
हा हिनीत न्याला, हिनीत न्यालाय मागाशी.
ना
दादा सांगत होता मागाशी तू चिखलात खेळत होती म्हणून. शी घाणेरडी पोरगी चिखलात खेळती. चिखलात खेळत होती का तू? हे ते तोंडात नाही घालायची घाणेरडी.
माझे माझी बॉटल ते मी मानले.
माझी ती बॉटल मी आणलेली. तुझं काय नाव लिहिलंय काय याच्यावर?
हा, माझे नाव तुटलं.
मग माझं आहे की नाव याच्यावर?
माझे नाव आहे, माझं नाव आहे, माझं नाव.
हिनी चिखलात नेऊन टाकलेला विचार हो, हिने हिला विचार तू. हा हिला बडव सांगू हाणायला. हम्म हम्म नको ना.
मला दुसरी मम्मी पाहिजे, दुसरी मम्मी पाहिजे.
हा दुसरी मम्मी पाहिजे हो काय म्हणते? असं नाही बोलायचं. मी कुठून आलो दुसरी मम्मी? हम्म
आता पाहिजे मला दुसरी मम्मी, दुसरी मम्मी पाहिजे,
हा जोरात बोल जरा.
दुसरी मम्मी पाहिजे.
मग काय म्हणते?
काय म्हणू?
दुसरी मम्मी पाहिजे.
मग कोण नाही देत मला.
हे बाबा शांत बस आता तू आणि पप्पाच जा, आता लय वेळ झाला, आता मी नाही येणार.
अगं दुसरी मम्मी पाहिजे म्हणते ती. अगं ती दुसरी मम्मी पाहिजे म्हणते.
हं, मग मी काय करू आता?
मग मी तिला म्हणलं कुठून आणू मी, कुठून आणू मी दुसरी मम्मी पाहिजे? हा आणायची कुठून आणायची? <laughs> आणि मग ही मम्मी तोंडात नको ना घालू बाटली. बोल माझ्यासोबत, मी तुला काय म्हणतोय. मग ही मम्मीचं काय करायचं
मम्मी मला ना आवडते मम्मी, मग नाही नेत गावाला.
का म्हणून का?
हं.
आणि तू ती तिचं तो ते रब्बर कुठं नेऊन टाकलाय तू
मग कुठं नाही चिखलामध्ये.
चिखलात? तू टाकला नेऊन?
टाकलंय वाटतं हिने खरंच खाली नेऊन. आता ते हरवला.
दुसरी मम्मी आता दुसरी मम्मी पाहिजे.
हा, दुसरी मम्मी तुला चांगलं बदडून काढेल, कळलं का? दुसरी मम्मी आयुषी माझं रब्बर आता दे मला आणून.
दुसरी मम्मी तर पैसे पण नाही देणार, लाड पण नाही करणार तुला. काय झालं बाळा?
मम्मीने ओरडलं, मम्मीने ओरडलं.
हं? मम्मीने ओरडलं ओरडलं. हं? का ओरडलं? हं?
मम्मीने मम्मीने लब्बर आलं राहतं मैंने.
हरवलं, तूच हरवलं ना? आ
हा.
कशाला त्याची वस्तू कुठे टाकलं माहिती का तुला?
मग आठव ना कुठं हरवलंय. तुला लक्षात असेल मग भेटल आपल्याला, कुठं टाकला असेल तू भेटू पण शकतो आपल्याला.
कुठं आहे ते?
मारती.
कशाला मारती तवा?
म्हणजे हिने खरंच खाली नेलंय वाटतं.
हम्म.
जा मग मातीतनं शोधून आण बाळा, जा.
नाही, तुम्ही मारते.
नाही मारत. मग अशी मातीत खेळली तेव्हा मारलं का तुला? नाही ना. आम्हाला काय माहिती तू मातीत गेलती म्हणून. कुठल्या मातीत खेळत होती?
हं?
कुठल्या मातीत खेळत होती?
हे.
मम्मीने जर तुझे नेले वस्तू आणि तिने हरवून आल्यावरती मम्मीने
तुझं येऊ का कपडे हरवून, ड्रेस नवीन आणलेला
नाही ना.
येऊ का हरवून? मग
मग तुला राग येईल ना तिचा, तिने हरवल्यावर. मग तू कसं काय तिचा रब्बर हरवला? मग आता तिला राग आला.
मग तिला चिक तिला ना चिकन मध्ये ना अशी करणार, कुठं करणार नाही.
कुणाला? तिला का? ती पण करणार तुला चिक्कल असं लावणार गालाला तुझ्या. बघ चिक्कलच आणणार आहे आता ती तुझे नवीन कपड्याला चिक्कल लावणार आहेस. माहिती आहे का तुला?
मी तिच्या कपड्याला बी लावणार मग.
कुठल्या कपड्याला? ते खराब कपडे आहेत, तुझे नवीन कपडे आहेत. हम्म? तुझे नवीन आहेत ना?
पण तू आणती का? तू कधी घेऊन गेली? सांगून तरी जाती का ग? स्वतःच ठेवलेच घरात, माझं घेऊन गेली. जा आण आता,
आत्ता नको,
आण मग. ते हरवून गेला असेल आतापर्यंत.
सकाळी आणते ना.
सकाळी आणते उद्या.
सकाळी जाऊ दे मग, घेऊन जातात दुसरं कोणतरी, घेऊन जाऊ दे है ना.
पैसे देऊन आणले बाळा ते आपण, मम्मीची वस्तू आहे ती, जा घेऊन. कुठे टाकली?
असं तर हरवून येते सगळं, स्वतःचं बी दुसऱ्याचं बी.
हम्म?
मम्मीचे
हम्म?
कितीतरी वस्तू हरवल्या आतापर्यंत.
मम्मी
काय मम्मी?
मम्मी
हिला नाही घ्यायचं मग आता तसलं रब्बर जम्बो बिम्बो.
काय नाही घेणार हिला मी.
तुला एकटीलाच आणायचं, हिला काहीच नाही घ्यायचं आता. ती चप्पल पण आणलेली देऊन टाक,
कोणाला?
देऊन टाक त्या लक्ष्मीला.
जा घेऊन ये, मी वाट बघते.
जा,
जा बाळ.
हुशार आहे माझं बा.
कुठे खेळत होती तू? कुठे खेळत होती?
जा.
मध्ये
हा मग कुठं मातीत खेळत होती?
कुठल्या मातीत खेळत होती?
दाखव.
कुठे आहे माती? हा माती आहे का? धापाटा देऊ का तुला? ते माती आहे का? नाक बघ लाल लाल झाले, लाल लाल झाले नाक,
काय ते
रडली म्हणून.
काय नाकाला लागलं?
नाकाला लागलं नाही, नाक लाल लाल झालंय रडून रडून. काय लागले नाकाला? लाल लाल झाले, लाल लाल असं एकदम. माझं ना
मम्मी मम्मीचं नाव केलं
काय मम्मीचं बी होतं नाक लाल लाल रडल्यावर. अगं होतं खरंच,
होतं
रडली की लाल लाल होतं नाक.
नो
हम्म हम्म तुझं पण नाक लाल लाल झाले ना, रडत जाऊ तू पण.
नो
बघ लाल लाल झाले, मग लालच राहील नाक असं जोकरवानी. रडलं ना जास्त की लाल नाक होतं आणि जोकर सारखं दिसतो. रड मग, मला काय जोकर दिसशील असं. जोकर बनायचं का तू? रडणार का तू? रडली की नाक आहे ना असं लाल लाल होणार, असं लाल लाल असं गोल, आणि असं चेहरा असं दिसणार आणि गोल असं नाक दिसणार. मग तू म्हणणार असे जोकर झाले मी, जोकर झाले. हम्म
पेप्सी पण नाही ना मग
पेप्सी बी कोण नाही देणार तुला त्या टायमाला. मग पेप्सीच आठवली का तुला आता? <laughs> मी काय केलं, मी चांगलंच बोलतो ना तुला. पेप्सी खायची का तुला? हा दे ना पैसे मग.
मला काही
मग माझ्याकडे पण नाही. हम्म
कल्ले
हम्म
कल्ले
काय
कल्ले
काय म्हणते?
काय मोठ्यानं बोल, कळत पण नाही आम्हाला.
गल्ले मध्ये पैसे आहेत.
गल्ल्यात?
हा
असं बोल ना मग.
हा गल्ल्यात नाही येत आमच्याकडे.
होय ना माझ्याकडे
कुठे?
मध्ये
होय, मला वाटतं तिथं ते वीस रुपये ठेवलेले ते बघायचं आले वाटतं, तिथे घेऊन गेलं, तिला माहितीच नाही. आता हिला आता रडत बिडत मग काल रात्री.
तुम्ही कधी घेतले? ते नाही, दुसरे होते.
<laughs>
नाहीये कुठे?
कुठं आहे
कुठे मम्मी?
बिचाऱ्याकडे पैसे पण नाहीत रे पेप्सी खायला पण रे.
कुठे?
हम्म.
कुठे आहे मम्मा?
नाहीये.